नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याला बऱ्याच जण अगदी घरातल्या पदा- पदार्थामध्ये काहीतरी वेगळं आणि चटपटीत बनवून खावंसं वाटतं, पण काय बनवायचं हा सगळ्यात पडणारा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच मी आज एक वाटी गव्हाच्या पिठापासून ना ही मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही ही रेसिपी मुलांसाठी, घरातल्यांसाठी किंवा पाहुण्यांसाठी नक्कीच बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा एका मी मोठ्या परातीमध्ये पाऊण वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. अर्धी वाटीने थोडं जास्त पाणी घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातला. हा रवा मी बारीक घेतला होता. त्यानंतर चिली फ्लेक्स घातले, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, एक चमचा ओवा हातावरती घसकटून घातला जेणेकरून ओव्याचा फ्लेवर छान येईल. त्यानंतर आता ह्यामध्ये ना आपण दोन चमचे इतके पांढरे तीळ वापरतोय. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार इतकं मीठ घालूयात. एक चमचा साजूक तूप घालतोय. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले मिक्स करून घ्यायचे. आपण पाण्यामध्ये रवा टाकला जेणेकरून रवा ना तो चांगला असा भिजला जाईल. साधारणपणे एक पाच ते सात मिनिटांमध्ये ना हा रवा चांगला भिजला जातो. तुम्ही बघू शकता रवा चांगला फुलला गेलेला आहे. असं चांगलं फुललं गेलं की हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता एक वाटी आपण इथं गव्हाचं पीठ वापरतोय, जे आपण चपाती करण्यासाठी वापरतो तर तेच पीठ वापरलं. आता पुन्हा पाणी टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण सुरुवातीलाच पाऊण वाटी पाणी टाकलं होतं. त्यामध्ये हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ना थोडासा ओलसर असा गोळा वाटेल, पण आपण जसं हे चांगलं मळत जाऊ ना तसं तसं त्यातलं पाणी रवा ओ-, आणखीन ओढून घेतो आणि त्याबरोबर अगदी मस्तपैकी असं हे पीठ तयार होतं. फक्त पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पीठ ना आपल्याला चांगला हाताचा वापर करून साधारणपणे एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जो काही चिकटपणा ना तो हळूहळू कमी होतो. त्यामुळे हे पीठ मळल्यामुळे ना रेसिपीला छान चव तर येतेच आणि त्याबरोबर ही रेसिपी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनण्यासाठी देखील मदत होते. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्हाला संपूर्ण प्रोसेस दाखवले, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपलं पीठ कसं तयार होतंय. तर अगदी बघा मी असं थोडंसं असं पीठ आहे ना वरतून आपटून घेतलं, साधारणपणे दहा ते बारा वेळा ते पीठ आपटून घ्यायचं, त्यामुळे आता चिकटपणा देखील बऱ्यापैकी कमी होतो. आता हे चांगलं पीठ आपटून घेतल्यानंतर इथं बघा थोडंसं हातावरती एक चमचा तेल घेतलं आणि हे तेल लावून पुन्हा आपण दोन मिनटं हे चांगलं मळून घेतोय. हाताला तेल लावल्यानंतर ना हे पीठ अजिबात चिकटत नाही, ह्याचा चांगला असा गोळा बनतो बघा. आणि हा जो गोळा ना थोडासा सुरुवातीला असा मऊसर वाटतो, पण आपण रवा वापरला अर्धी वाटी, त्यामुळे तो चांगला भिजला गेला ना की थोडंसं घट्टसर असा गोळा होतो. आता गोळा चांगला करून घेतला आणि याच्यावरती एक ओलं कापड झाकून ठेवून आपण एक अर्धा तास असं साईडला ठेवणार आहोत. अर्धा तासापर्यंत ना हे मस्तपैकी पीठ चांगलं भिजतं, तोपर्यंत आपण पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतके पोहे घेतले होते, जे आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तर तेच घेतले होते. दोन पाण्यानं हे कांदे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे.
आणि ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पण काढून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून आहे पोहे आपण एक पाच ते सात मिनिटं भिजवून घ्यायचे. पोहे बघा चांगले भिजले गेलेले आहेत. आता ना आपण हाताने हे चांगले असे मॅश करून घ्यायचे जेणेकरून याचा चांगलासा एक लगदा तयार होईल. अगदी मस्तपैकी असा बघा लगदा तयार झाला आहे. तर हे तयार झाल्यानंतर आपण लगेचच ह्याची पुढची जी कृती आहे ती करायला घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा एक मी छोटा पॅन घेतला आणि पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल आता चांगलं गरम करून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातली. मोहरी चांगले फुलले गेल्यानंतर एक चमचा मी जिरे घातले, पाव चमचा हिंगपूड घातली, त्यानंतर एक मोठा चमचा धने बघा ओबडधोबड असं ठेचून घेतले होते ते घातले. आठ ते नऊ लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या तर त्या वापरल्या. तुमच्याकडे असेल ना तुम्ही तर एक चमचा बडीशोप पण घालू शकता, माझ्याकडे नव्हती त्यामुळे तर मी स्किप केली. आता हे दोन मिनिटं ना मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं जेणेकरून लसूण ना थोडा छान असा गुलाबीसर होतो. हे परतलं गेलं तर ह्यामध्ये ना दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले ते बारीक चिरून घेतले आणि तो वापरतोय. आता कांदा पण आपण हा सगळा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. ही पुढची कृती करेपर्यंत आपलं पीठ जे आपण भिजवून ठेवलं ना ते पण चांगलं भिजतं. त्याचा बघा कांदा मी चांगला असा परतवून घेते. हळूहळू जो कांदा आपण जरी भरपूर वापरला असेल तर तो थोड्या वेळाने थोडासा कमी होतो. आता कांदा पटकन चांगला शिजावा आणि त्याला चांगला पटकन रंग यावा म्हणून आपण यामध्ये सिक्रेट पदार्थ घालतोय, तो म्हणजे अगदी चिमूटभर खायचा सोडा घालतोय. सोडा घातल्यामुळे काय होतं तर कांदा जो आहे तर त्याची छान अशी ग्रेव्ही व्हायला तयार होते. त्याबरोबर कांदा पटकन भाजला जातो. तुम्ही बघू शकता सोडा घातल्यानंतर ना लगेचच कांदा असा पिवळसर पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर हा कांदा परतल्यानंतर थोडासा जिभेवरती जर ठेवून बघितलं ना तर तो पटकन विरघळतो, तर ते सोड्यामुळं होतं. आणि आपण अगदी चिमूटभर सोडा वापरला. तुम्ही बघू शकता कांदा पूर्ण दिसेनासा होतो. अगदी चांगला असा परतवून घेतला, छान असा चॉकलेटी रंग देखील आलेला आहे. आता गॅस आहे ना तो अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये ना आता आपण मसाले वापरणार आहोत. फार जास्त काही मसाले आपण फक्त एक ते दोन मसाले वापरतोय. सुरुवातीला पाव चमचा हळदपूड वापरली. आता आपल्याला कसं तिखट हवा यावरती आपण लाल तिखट वापरतोय. इथं बघा मी दोन ते तीन चमचे, कारण मला थोडं तिखट हवं होतं त्यामुळे मी दोन ते तीन चमचे लाल तिखट वापरलं आणि एक मोठा चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ घातलं. आणि आता हे सगळे मसाले आपण ह्या कांद्यासोबत चांगले मिक्स करून घ्यायचे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे हे मसाले खाली लागणार नाही त्याची काळजी घ्या, कारण मसाले जर जळाले तर त्याची चव अजिबात छान लागत नाही. हे सगळं बघा मी पटापट चांगलं असं मिक्स करून घेतलं, छान असा रंग आलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा आपण आमचूर पावडर किंवा चाट मसाला, तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही घालू शकता किंवा लिंबू रस पण वापरू शकता. चाट मसाल्यामुळे काय होतं किंवा आमचूर पावडर म्हणा, चटपटीत अशी चव येते आणि त्यामुळे मस्त चव लागते. हे सगळं मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपण जे पोहे आपण मगाशी मॅश करून घेतले होते तर ते संपूर्ण पोहे घालायचे आणि ते ह्या सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करायचे. आपण अजिबात गॅस चालू केलेला नाही आहे. आता आपण आमचूर पावडर घातल्यानंतर जर गॅस चालू केल्यानंतर बऱ्याच वेळा तुरटपणा किंवा कडसरपणा येतो, त्यामुळे नेहमी गॅस बंद केल्यानंतर आमचूर पावडर घालून हे सगळं मिक्स करून घेतलं. अगदी छानपैकी असं आपलं स्टफिंग किंवा सारण तयार आहे. आता बघा याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. साधारणपणे ना आपण अगदी छोटे, मी तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण केवढ्या आकाराचे असे गोळे बनवून घेतोय. तर अगदी ह्याच आकाराचे आपण बाकी सगळे गोळे देखील बनवून घेणार आहोत.
हे सगळे गोळे बघा माझे बनवून तयार झालेत. तोपर्यंत इथं साधारणपणे पंचवीस ते तीस मिनिटं पण झाली होती. आता आपण कापड काढून चेक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मगाशी जेव्हा आपण गोळा मळला होता तेव्हा तो खूप असा ओलसर होता, पण रवा चांगला भिजला गेला नाही की काय होतं, अजिबात हे पीठ हाताला चिकटत नाही आणि थोडासा घट्टसर पण असा बनतो. अगदी घट्ट नाही बनत आणि अगदी पातळही नाही, थोडासा असं त्याला छान टेक्स्चर येतं. पुन्हा तेल टाकून हे मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं याला छानपैकी असं बाइंडिंग येतं. ह्या संपूर्ण रेसिपीमध्ये ना हे पीठ चांगलं मळणं हेच फक्त गरजेचं आहे, जेणेकरून हातला चिकटपणा कमी होतो. आता हे सगळं चांगलं मळून घेतलं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपण जेवढं सारण केलं त्याच्यात थोडंसं मोठ्या आकाराचा गोळा बनवून घ्यायचा. हा असा गोळा बनवून घेतला की ज्या पद्धतीने आपण मोदकांना पारी करतो ना अगदी त्याच पद्धतीने ह्याची एक पारी बनवून घ्यायची. अजिबात आपल्याला लाटायला लागत नाही किंवा थापायलाही लागत नाही, अगदी मस्तपैकी ही रेसिपी तयार होते. आता बघा ह्याची छानपैकी अशी मी पारी तयार करून घेतली आहे. मध्यभागी थोडी जाडसर ठेवली आणि कडेचे काठ थोडे पातळसर असे बनवून घेतले. ही पारी तयार झाली की ह्यामध्ये आपण जो सारणाचा गोळा करून घेतला होता तर तो गोळा मधोमध ठेवून घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी वगैरे पॅक करतो तर अगदी त्याच पद्धतीनं हे छानपैकी असं पॅक करून घ्यायचं. कोणत्याही प्रकारे सारण बाहेर येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. पीठ बघा चांगलं मऊसूर असल्यामुळं काय होतं ते पटकन असा एकसारखा गोळा तयार होतो. हे चांगलं चिकटून घेतलं जेणेकरून सारण बाहेर येऊ नये आणि त्यानंतर हे गोळा करून घेतला. हा चांगला असा गोळा तयार झाला की दोन्ही हाताच्या बरोबर मध्यभागी ठेवून थोडासा प्रेस करून घ्यायचा. अगदी अशाच पद्धतीने आता आपण बाकी सगळे देखील बनवून घेणार आहोत. पद्धत अगदी साधी सोपी. जर तुम्हाला वाटलं की पीठ खूपच चिकटसर आहे तर थोडंसं तेल लावून देखील तुम्ही याचा गोळा मळून घेऊ शकता आणि याची छोट्या गोळ्याची अशी पारी करून घ्यायची आणि पारी तयार झाली की आपण जर सारणाचा गोळा करून घेतला तो घालतोय. लक्षात ठेवा कणिक देखील खूप जास्त घेऊ नका आणि सारण देखील खूप जास्त घेऊ नका. जेवढं सारण आहे त्याच्यात थोडंसं जास्त फक्त कणिक घ्यायचं जेणेकरून आपल्या रेसिपीमध्ये अजिबात कणिक कणिक लागणार नाही. आता हे सगळं बघा मी चांगलं पॅक करून घेतलं आणि छान पॅक करून घेतलं हातावरती गोल गोळा करून घ्यायचा आणि अगदी दोन हाताच्या मध्ये थोडंसं प्रेस करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील हे गोळे बनवून घेणार आहोत. हे गोळे बनवून तयार झाले की एका पोळपाटावरती घेऊन आपलं जे बोट असतात ना त्या बोटाच्या सहाय्याने हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून जे काही सारण वापरलं ते अगदी कडेपर्यंत पसरतं. सारण एक समान पसरलं गेल्यामुळे रेसिपीला चव पण खूप छान येते. तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे पातळसर असं मी दाबून घेतलं. त्यानंतर इथं बघा गॅसवरती एका कढईमध्ये ना मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅस अगदी सिम करायचा आणि सिम गॅसमध्येच आता आपण ह्याच्या कचोऱ्या तयार करून घेतल्यात त्या घालायच्या. तर आज आपण ना गव्हाच्या पिठाची अगदी मस्त कुरकुरीत आणि सगळ्यांना आवडणारी चटपटीत कचोरी बनवतोय. आता गॅस आहे ना तो मी अगदी सिम ठेवलेला आहे, अजिबात गॅस मोठा न करता आपण हे मस्तपैकी कचोऱ्या फ्राय करतोय. कचोऱ्या तेलामध्ये घातल्यानंतर अजिबात त्याला हलवायचं नाही आहे. साधारणपणे पाच ते सात मिनिटं झाले की अशा पद्धतीने कचोरी आपोआपच वरती येतात आणि अगदी टम्म फुगतात आणि त्यानंतर ह्या पलटून घ्यायच्या. जर तुम्ही तेलामध्ये कचोरी घातल्यानंतर लगेचच जर आपण पलटून घेतलं तर त्या बऱ्याच वेळ काय होतात, चपट्या होतात. तसं होऊ नये म्हणून कचोऱ्या घातल्यानंतर देखील ना साधारणपणे पाच ते सात मिनिटं वाट पाहायची. छान रंग आला की तेल निथळून ह्या कचोऱ्या काढून घ्यायच्या आणि गरमागरम कचोऱ्या आपण पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो केचप किंवा चिंचगोळा चटणी कशासोबतही सर्व करू शकतो. अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी मस्त टम्म अशा फुगतात. आतमध्ये जे आपण पोह्याचं सारण वापरणार त्याची अजिबात लक्षातही येत नाही की आपण हे पोह्याचं सारण वापरले. अगदी मस्त बटाट्यासारखं असं सारण लागतं, खूप मस्त लागतं. तुम्हाला ही आजची गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या कशा वाटल्या कळवा. तुम्हाला जर माझ्या आजची ही मस्तपैकी गव्हाच्या पिठाची टेस्टी आणि चटपटीत रेसिपी आवडली असेल तर नक्की मला व्हिडिओ त्यातून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय हेही मला सांगा. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.